जय भीम. मी Shital Kamble. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कविता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. काही राजकीय, सामाजिक, तर काही विद्रोही कविता असतात. तशा तर कविता ह्या मनाला प्रसन्न करणाऱ्या असतात, पण काही कविता ह्या मनाला विचार करायला लावणाऱ्या असतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वांच्याच डोक्यात भिनलेली एकच गोष्ट, ती म्हणजे जात. आणि या जातीवरच भाष्य करणारी कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. मला जे सुचलं ते मी लिहिलेलं आहे. कविता सादर करते, जात. जाता जात नाही मनातून ती जात आहे. जाता जात नाही मनातून ती जात आहे. हिनेच केला सर्वांचा घात आहे, ती जात आहे. जन्माने मिळालेली ती जात आहे. जन्माने मिळालेली ती जात आहे. मरणाच्या सरणावरही चिकटलेली ती जात आहे. न संपे कधी अशी ही वाट आहे, ती जात आहे. ती नात्यात आहे, ती गोत्यात आहे, ती विद्यार्थ्यांच्या राखीव कोठ्यात आहे, ती जात आहे. नेत्यांच्या स्वार्थात आहे, निवडणुकीच्या सर्व पक्षात आहे, दंगलीच्या सर्व धोंड्यात आहे, ती जात आहे. माणसाला माणसापासून, माणसाला माणसापासून दूर नेणारी ती जात आहे, ती जात आहे, ती जातच आहे.